नमस्कार मित्रांनो, लाडकी बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता आता लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. सरकारने लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटपासाठी दोन हजार नऊशे चाळीस कोटी इतका निधी मंजूर केला आहे आणि या संदर्भातील अधिकृत जी आर देखील निर्गमित करण्यात आला आहे. नक्की काय जी आर आहे, या योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे, हप्ता वितरण कधी आणि कसा होणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला हा शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट या वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम देण्यात येते. आता शासन निर्णय काय आहे ते बघा. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी या उद्दिष्टाखाली सर्वसाधारण घटकासाठी अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रुपये दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी इतका निधी सर्वसाधारण घटकासाठी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर अनुदान हे सशर्त अनुदान आहे. सदर योजनेवरील खर्चासाठी उपसचिव, महिला व बाल विकास विभाग, मंत्रालय, मुंबई हे नियंत्रक अधिकारी असणार आहेत. तसेच कक्ष अधिकारी रोख शाखा, महिला व बाल विकास विभाग, मंत्रालय, मुंबई हे आहरण व संवितरण संवितरण अधिकारी राहणार आहेत. सदरचा वितरित करण्यात आलेला निधी आहरण व संवितरण अधिकारी यांनी आभासी वैयक्तिक ठेवलेखा प्रणालीद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठीच्या राज्यस्तरावरील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अकाउंटमध्ये जमा करण्याच्या अनुषंगाने तात्काळ कार्यवाही करावी. मित्रांनो, सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अधिकृत जी आर कसा आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.